केंद्रीय लोकसेवा आयोगाचा म्हणजे U P S सीचा आज निकाल आलेला आहे आणि छत्रपती sambhajinagar च्या tejasvideshpande हिने नव्याण्णवी जी रँक आहे ती मिळवली. माझ्यासोबत सगळं कुटुंब आहे. पहिला आनंदाचा क्षण काय, ऐकल्यावर निकाल काय वाटलं?
अ, खूप आनंद झाला आणि अम, आई होती इथे, तर आईला एकदम म्हणजे जवळ घेतलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले, तर खूप अ, छान वाटलं निकाल ऐकून.
बरं, हा सगळा खडतर प्रवास होता. कधीपासून सगळी पहिली सुरुवात केली होती आणि किती वर्ष लागली परत?
दोन हजार एकवीसपासून सुरुवात केली. हा तिसरा अटेम्प्ट होता आणि अ, लागले थोडे वर्ष, पण अ, अवघडही होता प्रवास, असं नाही, पण झालं. हो.
U P S C म्हटलं की थोडंसं अ, अभ्यास हा प्रचंड खडतर असतो, अनेक मुलं तर प्रयत्न करतात. कसा सगळा काळ होता, अ, सगळा हा प्रवास होता?
अ, अभ्यास होता, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, तीन वेगळे पडाव आहे परीक्षेचे, पण अ, अ, तिन्ही इंटिग्रेटेड आहे. तर अ, पूर्ण म्हणजे आपण अ, जर परीक्षा समजली आणि जर अभ्यास नीट करू शकलो तर ते होऊ होऊ शकतं.
बरं, निकाल येणार हे माहीत होतं, तर काय वाटत होतं की निकाल काय येईल?
हो.
कारण हा सगळा खडतर प्रवास असतो आणि माहीत कुणाला नसतो की निकाल काय येईल. काय भावना होत्या शेवटपर्यंत?
अ, थोडी भीती होती, असं नाही आहे, होती भीती, पण ठीकच होतं. म्हणजे जो निकाल आला तो ॲक्सेप्ट करायचा असं होतं मनात. तर फॉर्च्युनेटली म्हणजे झालं आणि हो.
निकाल कुठं तुम्हाला कसा कळला की तुमचा रँक नव्याण्णव आहे? कोणी सांगितलं, म्हणजे तुम्ही स्वतः बघितलं?
नाही, माझ्या एका सरांचा फोन आला, त्यांनी सांगितलं आणि मग पी डी एफ डाउनलोड केलं, तर तसं कळालं. हो.
अ, अ, त्यांची आई माझ्यासोबत आहे. काय पहिली रिॲक्शन आहे? अ, मुलगी अ, नव्याण्णव रँक म्हणजे देशातून नव्याण्णव आलेली आहे. प्रचंड खडतर प्रवास होता.
हो, खडतर होता प्रवास, पण तिचं लहानपणापासून जे तिचा जिद्द होती त्याच्यावर मी खात्रीशीर सांगू शकते की तिला मिळालंच पाहिजे होतं. पण जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत मन पण आपलं इकडे तिकडे जातं थोडंफार.
बरं, तुम्हाला काय वाटत होतं कालपर्यंत निकाल येणार आहे?
बेटर नाही, निकाल येणार हे माहिती होतं कालपासूनच, पण जसं ही म्हणाले की भीती वाटत होती थोडीशी, पण मला खात्री होती तिला मिळेल या गोष्टीची.
आनंदाचे अश्रू येत आहेत.
<laughs> खात्री होती मला पण.
तुम्ही तिचा सगळा प्रवास बघितला आहे, तिने खूप कष्ट घेतले आहे, म्हणजे इथपर्यंत येणं सोपं नाहीये. कसा तिचा सगळा प्रवास होता?
अवघड होता थोडा, बट तिने स्वतः ठरवलं होतं हे करण्याचं आणि ती अशी मुलगी आहे की जी ठरवते ते करते. आजपर्यंत लहानपणापासून हे मी बघितलं आहे. त्याच्याबरोबर मला वाटतं तिचा ती बास्केटबॉल प्लेअर आहे नॅशनल लेवलची, त्यामुळे ते खूप प्रमाणात तिला साथ दिली त्या ॲज अ टीम प्ले करायची किंवा हारल्यानंतर परत खेळून परत यश मिळवण्याचं हे तिने लहानपणीच शिकलं खेळ खेळामधनं. सो मला असं वाटतं की ते खूप तिला मदत झाली त्या गोष्टीची इथे इथे इथपर्यंत येईपर्यंत.
बरं, प्रत्येक पालकासाठी ही अभिमानाची गोष्ट असते की मुलगी मुलगाचं मुलगी upsc मध्ये. काय वाटतंय, मुलगी अ, आता अधिकारी होणार आहे?
आनंद आनंद अनुभूती आहे आणि या आनंदामध्ये खूप मोठे कॉन्ट्रीब्युशन्स आहेत, खूप लोकांचे आहेत. आणि यामध्ये मी एक आवर्जून मेन्शन करू इच्छितो, माझे एक गुरुमित्र आहेत डॉक्टर अभिजित मोहखेडकर, यांनी मेन्स तिचं आल्यानंतर त्यांनी स्वतःहून तिला इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर केलं, तिला गायडन्स उपलब्ध करून दिला, along with being there whenever needed, की ॲज अ पालक काय गोष्टी प्रोव्हाइड करणं जरुरी आहे, यामध्ये नॅचरल स्वभाव तिचा बाहेर येणे या अनुषंगाने मॉडिफिकेशन सजेस्ट केले. तर I would really like to thank him on this matter.
नक्कीच हा सगळा आनंदाचा क्षण आहे. अ, देशपांडे कुटुंबात आज आनंदाचं वातावरण आहे. मात्र इथपर्यंत येण्यासाठी अत्यंत खडतर प्रवास होता आणि तो पार करत आज पुन्हा नव्याण्णवची रँक मिळवली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.